लगा लगा कसलं भारी वातावरण आहे. कुठं चला की मग सांग. सकाळ सकाळ केला नाश्ता, भूक लय लागलेली. आलो की मग पंप टाकलं की त्याला मग चाललो बघा सातारला. आता तुम्ही म्हणता सातारला कशाला चाललोय? जीवन भाऊला भेटायला. जीवन भाऊ गेला हो सात पिलीवकर. सांगा मग हा घाट कोणता आहे? चाललो की मग सातारला. आता ही बघा घाट आलाय, महिमानगडचा घाट आहे बघा. ही जात जात दिसला आंब्याचा. रोहित भाऊने एका ठोक्यात पाच आंबा पडले. आईला काय पण म्हणा, आंबा लय क्वालिटीला. हो का, हे आहे बघा कोरेगाव. म्हणलं ऊन लय आहे, चला स्टिंग तर घेऊ. मग काय, घेतली की स्टिंग. आतडी केली बघा गार, एकदम भारी वाटलं. फायनली आलो की मग सातारमध्ये. कसं वाटतंय वातावरण? एक नंबर आहे का नाही? पावसाचं वातावरण झालंय बरं का. रूमवर आल्या आल्या बघा पावसानं दिला बघा दणका. एकदम भारी वाटत होता नुसता पाऊस. हो का, ही आहे बघा जीवन भाऊ, हे जे आहे रूम. मग काय, इथं झालो फ्रेश. लगे काढली जीवन भाऊन गाडी, लगे बसलो मेन रोहित. जीवन भाऊ मला चला की जाऊ फिरायला कुठं तर. लगेच चाललो की मग आम्ही तिघ. बघा मगाशी पाऊस पडलेला, सगळं गार गार झालंय बघा नुसतं. इकडं तर नुसतं पाणीच पाणी झालं. भूक लागलेली, म्हणलं जरा पेटपूजा तर करूया. हो का, लगेच बिर्याणी पण आली एका मिनिटात. मग काय, दिला दणका उठवून नुसता. भुकाच्या तावात बिर्याणी पण एक नंबर क्वालिटी गावली बघा, नुसता राडा. चाललो की मग फिरायला. आम्ही चाललोय किल्ल्यावर, अजिंक्य तारा तुम्हाला तर माहितीच असेल. सगळा चढच आहे बरं का, म्हणून दमान चाललोय. आर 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 आर, काय नजारा दिसतोय वरनं, एकच नंबर. खरंच मित्रांनो, कधी तर या फिरायला सातारला. खरं निसर्गाचं सौंदर्य म्हणलं तर सातारा बरं का. काय वरनं नजारा दिसतोय, एकच नंबर. बघा मग आलो की वर. ही मेन किल्ल्याचा दरवाजा आहे बघा. फायनली वर पोचलो बघा आम्ही तिघे पण. ऊन तर लय लागत होत, पण असला निसर्ग दिसल्या ऊन अन बिन काय करते तेव्हा. खरंच बरं का, निसर्गाचं सौंदर्य म्हणलं तर सातारमध्येच बघायला मिळत. काय राव नजारा दिसतोय वरनं, खतरनाक. हे हाय बघा अजिंक्य तारा. आलो मग तिथनं पुढं बघा, सगळं जुनंच आहे बघा, रहस्यमय. अजून लय बघायचं राहिलेलं, म्हणून म्हणलं चला खाली जाऊ दुसरीकडे. आलो की मग लगेच तिथनं खाली एका मिनिट. मग चाललोय बघा आम्ही चार भिंतीगड. आम्हाला काय माहित नव्हतं, पण जीवन भाऊ म्हणला चला, मला हाय की माहिती. फायनली आलो बघा चार भिंती पशी. हे आहे त्या बघा सातार मधल्या चार भिंती. एवढं भारी वाटतंय ना खरंच. स्वर्ग म्हणलं का सातारा, म्हणजे की जमिनीवरचा तारा म्हणजे सातारा बघा. खरंच मित्रांनो, एवढं भारी वाटलं ना सातारमध्ये येऊन, बासच. चला म्हणलं, सगळं बघितलं, आता आतनं तर फिरूया सातारा कसा आहे. आलो गेलं की एका मिनिटात खाली. वेळ पण झालता, म्हणलं आता जाऊया घरी. जीवन भाऊ म्हणला मला सोडा ऑफिसवर आणि मग जावा घरी.